हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? एमबीबीएस गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा दोन हजार पंचवीससाठी सेकंड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल आपण तो पाहणार आहोत. तो देखील कशामुळे, हजार सीट ब्लॉक केल्यामुळे कट ऑफवरती काय इफेक्ट पडेल गव्हर्नमेंटवरती, आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत, मी कट ऑफ तुम्हाला दोन सिनारोमध्ये सांगणार आहे. दोन सिनारो कोणते आहेत ते मी तुम्हाला डिस्कस करेल. यानंतर आपण काय पाहणार आहोत की कट ऑफ कशामुळे खाली येईल, गव्हर्नमेंट असेल किंवा प्रायव्हेट असेल एमबीबीएस साठी, आणि कोणत्या स्कोअरच्या विद्यार्थ्यांनी वेट करायचा आहे शेवटपर्यंत जेणेकरून त्यांना एमबीबीएस चे चान्सेस आहेत, हे सर्व आपण ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. आणि काही नोट्स आहेत मी तुम्हाला क्लिअर करेल, यामध्ये तुम्हाला समजेल की तुम्हाला काय करायचं आहे. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, महाराष्ट्रामध्ये M B B S government private second राऊंडचा expected cut off काय येईल कॅटेगरी वाईज दोन हजार पंचवीस साठी तो पाहणार आहोत. यामध्ये दोन स्टेपमध्ये मी तुम्हाला कट ऑफ सांगणार आहे. रिझन काय आहे, नऊशे त्र्याऐंशी विद्यार्थ्यांना सेम कॉलेज भेटलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, ऑल इंडियामध्ये पण सीट भेटलेली आहे आणि स्टेटमध्ये देखील. त्याचं काय आहे ते देखील मी तुम्हाला क्लिअर करेल. आणि सेकंड सिनारो काय आहे, चारशे ते पाचशे विद्यार्थी जर जॉईन करतील तर कट ऑफ काय राहील एक्सपेक्टेड, आणि सर्व विद्यार्थी जॉईन करतील तर कट ऑफ काय राहील एक्सपेक्टेड, आपण तो पाहू. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा एमबीबीएस गव्हर्नमेंट पहिल्या राऊंडचा कट ऑफ पाहू अगोदर, आणि सेकंड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल ते देखील दोन पद्धतीने आपण तो पाहणार आहोत दोन हजार पंचवीस साठी. एमबीबीएस गव्हर्नमेंटचं पाहणार आहोत आता. ओके, स्टेप बाय स्टेप पहा. तर पहिल्या राऊंडचा कट ऑफ पहा, ओपन साठी पाचशे नऊ आला होता, पाचशे नऊ. आणि जर चारशे ते पाचशे, किती चारशे ते पाचशे विद्यार्थ्यांनी ऑल इंडियाची सीट जॉईन केली तर कट ऑफ काय राहू शकतो सेकंड राऊंडचा एक्सपेक्टेड पाचशे पाच, किती पाचशे पाच एवढा कट ऑफ राहू शकतो. आणि जर सर्व विद्यार्थ्यांनी जॉईन केलं तर चारशे नव्याण्णव ते पाचशे पाच हा कट ऑफ राहू शकतो सेकंड राऊंडचा एक्सपेक्टेड. दोन वे मध्ये सांगतोय तुम्हाला, आलं लक्षात? यानंतर एससी कॅटेगरीचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ चारशे बत्तीस आला आहे आणि चारशे अठ्ठावीस हा एक्सपेक्टेड कट ऑफ राहू शकतो, चारशे अठ्ठावीस हा एक्सपेक्टेड कट ऑफ राहू शकतो. आणि इन केस जर सर्व विद्यार्थ्यांनी सीट जॉईन केली असेल तर चारशे पंचवीस ते चारशे अठ्ठावीस एवढा कट ऑफ राहू शकतो, चारशे पंचवीस ते चारशे अठ्ठावीसच्या आत. ओके, यानंतर एसटी कॅटेगरी तीनशे बेचाळीस हा कट ऑफ होता एमबीबीएस गव्हर्नमेंटचा, तर एक्सपेक्टेड तीनशे चौतीस हा कट ऑफ राहू शकतो सेकंड राऊंडला, एक्सपेक्टेड तीनशे चौतीस. आणि जर सर्व विद्यार्थ्यांनी सीट जॉईन केली असेल तर तीनशे एकोणतीस ते तीनशे चौतीस च्या आत कट ऑफ राहू शकतो, तीनशे एकोणतीस ते तीनशे चौतीसच्या आत. मी तुम्हाला हे का सांगत आहे, एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी एक एक मार्क खूप महत्वाचा आहे, त्यामुळे एक एका मार्कामुळे तुमचं मेरिट हुकतं, तुमची एमबीबीएस ची सीट जाते, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. आलं लक्षात? यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे सत्याहत्तर हा कट ऑफ आला होता पहिल्या राऊंडला, तर सेकंड राऊंडला चारशे बहात्तर हा येऊ शकतो. आणि जर सर्व विद्यार्थ्यांनी सीट जॉईन केली तर चारशे सत्तर ते चारशे बहात्तर एवढा कट ऑफ राहू शकतो. ओके, यानंतर एन टी वन चारशे पन्नास हा कट ऑफ आला होता पहिल्या राऊंडला, तर सेकंड राऊंडला चारशे चौवेचाळीस एवढा कट ऑफ येऊ शकतो, चारशे चौवेचाळीस एवढा कट ऑफ येऊ शकतो. आणि सर्व सीट जर जॉईन केली तर चारशे बेचाळीस ते चारशे चौवेचाळीस च्या आत राहू शकतो, चारशे बेचाळीस ते चारशे चौवेचाळीस च्या आत. ओके, यानंतर एन टी टू पाचशे दोन हा पहिल्या राऊंडचा कट ऑफ होता, सेकंड राऊंडला एक्सपेक्टेड चारशे सत्त्याण्णव चा कट ऑफ येऊ शकतो, चारशे सत्त्याण्णव पर्यंत. आणि इन केस जर सर्व विद्यार्थ्यांनी ऑल इंडियाची सीट जॉईन केली नऊशे त्र्याऐंशी विद्यार्थ्यांनी तर चारशे चौऱ्याण्णव ते चारशे सत्त्याण्णवच्या आत कट ऑफ राहू शकतो. ओके, यानंतर एन टी थ्री पाचशे सात हा कट ऑफ आला होता पहिल्या राऊंडला, तर पाचशे तीन हा एक्सपेक्टेड दोन दुसऱ्या राऊंडचा कट ऑफ राहू शकतो एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी. आणि जर सर्व विद्यार्थ्यांनी सीट जॉईन केली असेल तर सेकंड वे काय आहे, पाचशे ते पाचशे तीनच्या आत कट ऑफ राहू शकतो. ओके, एक साधारणतः फर्स्ट वे मध्येच सर्व कन्फर्म आहे, पण जर सीट जॉईन केली असतील विद्यार्थ्यांनी तर यामध्ये देखील फरक पडू शकतो एक एक मार्कासाठी. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पहिल्या राऊंडचा पाचशे पाच हा कट ऑफ आलेला आहे, तर पाचशे हा कट ऑफ येऊ शकतो सेकंड राऊंडला एक्सपेक्टेड फर्स्ट वे मध्ये. आणि सेकंड वे मध्ये जर नऊशे त्र्याऐंशी विद्यार्थ्यांनी जर सीट जॉईन केली असेल ऑल इंडियाची, ते सीट घेतली असेल तर चारशे पंच्याण्णव ते पाचशे एवढा कट ऑफ राहू शकतो एमबीबीएस गव्हर्नमेंटचा. ओके, यानंतर एसईबीसी पाचशे चार हा पहिल्या राऊंडचा कट ऑफ आला होता, चारशे नव्याण्णव एक्सपेक्टेड कट ऑफ येऊ शकतो सेकंड राऊंडला. आणि दुसरा सिनारो काय आहे, जर सर्व विद्यार्थ्यांनी ऑल इंडियाची सीट जॉईन केली असेल तर चारशे चौऱ्याण्णव ते चारशे नव्याण्णव एवढा कट ऑफ राहू शकतो. आलं लक्षात? यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी चारशे अठ्ठ्याऐंशी हा पहिल्या राऊंडचा कट ऑफ होता, तर एक्सपेक्टेड दुसऱ्या राऊंडचा कट ऑफ चारशे ब्याऐंशी येऊ शकतो, चारशे ब्याऐंशी. आणि विद्यार्थी जर जॉईन झाले तर सेकंड सिनारो काय आहे, चारशे एकोणऐंशी ते चारशे ब्याऐंशी एवढा कट ऑफ राहू शकतो ईडब्ल्यू ईडब्ल्यू एस साठी. आलं लक्षात? आता आपण काय पाहिलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय होता आपण तो पाहिलेला आहे, आणि सेकंड राऊंडसाठी कट ऑफ काय राहू शकतो तो देखील दोन वे मध्ये पाहिलेला आहे. प्लेन मध्ये काय आहे, जर चारशे पाचशे विद्यार्थी जॉईन झाले असतील तर तेवढा कट ऑफ राहील, हा आहे तो. आणि जर त्याच्यापेक्षा जास्त विद्यार्थी जॉईन झाले असतील तर हा आहे आपला कट ऑफ, यामध्ये चारशे नव्याण्णव ते पाचशे पाच चार हा एक्सपेक्टेड कट ऑफ राहू शकतो. एक एक मार्क खूप इम्पॉर्टंट आहे, आपण हे डिस्कस केलेलं आहे. ओके, यानंतर एक नोट आहे, पहा गाईज, If student join all India seats नऊशे त्र्याऐंशी. आता जे विद्यार्थी नऊशे त्र्याऐंशी जागा सगळ्यात जॉईन करतील तर हा कट ऑफ राहील आपला सेकंड वाला. आलं लक्षात? आणि पहिला कट ऑफ काय राहील आपला? चारशे किंवा पाचशे विद्यार्थ्यांनी जरी सीट जॉईन केली असेल तर हा आपला फर्स्ट नंबरचा कट ऑफ राहील, म्हणजे एक्सपेक्टेड. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? सो गाईज, यानंतर एक नोट आहे, क्लिअर करतो तुम्हाला. नोट काय आहे? सेकंड राऊंड एमबीबीएस गव्हर्नमेंटचा कट ऑफ डाऊन होणार आहे. किती? चार ते सहा मार्कांनी एक्सपेक्टेड. चार ते सहा मार्कांनी गव्हर्नमेंटचा कट ऑफ डाऊन होणार आहे. पण V J, N T one, N T two, N T three या विद्यार्थ्यांचा कट ऑफ साधारणतः दोन ते चार मार्कांनीच डाऊन होईल, दोन ते चार मार्कांनीच. रिझन काय आहे? या विद्यार्थ्यांना जास्त रिझर्वेशन पण नसतं, सीट्स पण त्या ठिकाणी नाही येत तुम्हाला. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढचा टॉपिक काय आहे? सेकंड टॉपिक आहे एमबीबीएस सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेट. पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आहे आपण तो पाहू आणि सेम जसं गव्हर्नमेंटचं पाहिलेलं आहे तसंच पाहणार आहोत. सेकंड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ दोन हजार पंचवीसचा काय आहे तो देखील दोन वेने दोन वेने सांगणार आहे हे देखील. ओके, तर कट ऑफ पहा गाईज, एमबीबीएस सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेटचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ, सेकंड राऊंडचा कट ऑफ एक्सपेक्टेड आणि आपला दुसरा वे म्हणजे कट ऑफ काय राहू शकतो जर गव्हर्नमेंटची सीट जॉईन केली असेल विद्यार्थ्यांनी. ठीक आहे, सो गाईज, पहिल्या राऊंडचा कट ऑफ पहा चारशे एकोणऐंशी ओपन साठी आलेला आहे, तर एक साधारणतः चारशे चौऱ्याहत्तर एवढा कट ऑफ राहू शकतो, चारशे चौऱ्याहत्तर एवढा कट ऑफ राहू शकतो. जर यामध्ये जर आणखीन सीट्स राहिल्या तर कट ऑफ खाली येऊ शकतो चारशे सत्तर ते चारशे चौऱ्याहत्तर, चारशे सत्तर ते चारशे चौऱ्याहत्तर. ओके, यानंतर एस सी कॅटेगरीसाठी चारशे बावीस हा कट ऑफ आलेला आहे पहिल्या राऊंडसाठी, चारशे सोळा हा कट ऑफ येऊ शकतो चारशे सोळा सेकंड राऊंडला एस सी कॅटेगरीचा. आणि यापेक्षा जर खाली आला तर एक साधारणतः चारशे तेरा ते चारशे सोळाच्या आत राहू शकतो, चारशे तेरा ते चारशे सोळाच्या आत राहू शकतो. यानंतर एस टी कॅटेगरीचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ तीनशे अठ्ठावीस आला आहे, तर तीनशे बावीस हा कट ऑफ राहू शकतो सेकंड राऊंडला एक्सपेक्टेड. आणि यापेक्षा जर खाली राहिला तर तीनशे अठरा ते तीनशे बावीसच्या आतले विद्यार्थी लागू शकतात. आलं लक्षात? यानंतर विजय कॅटेगरी चारशे त्रेसष्ट हा पहिल्या राऊंडचा कट ऑफ आला आहे, चारशे अठ्ठावन्न एवढा कट ऑफ येऊ शकतो सेकंड राऊंडला प्रायव्हेटचा. आणि यापेक्षा देखील खाली आला तर चारशे पंचावन्न ते चारशे अठ्ठावन्न च्या आत कट ऑफ राहू शकतो. ओके, यानंतर N T one, N T one साठी चारशे छत्तीस हा कट ऑफ पहिल्या राऊंडचा आला आहे, तर चारशे एकतीस हा कट ऑफ येऊ शकतो. जर याच्यापेक्षा जरी खाली यायचा असेल तर चारशे अठ्ठावीस ते चारशे एकतीसच्या आत देखील राहू शकतो. ओके, यानंतर एन टी टू चारशे अठ्याहत्तर पहिल्या राऊंडचा कट ऑफ आलेला आहे, तर दुसऱ्या राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ चारशे चौऱ्याहत्तर एवढा राहू शकतो, चारशे चौऱ्याहत्तर. आणि यापेक्षा जरी खाली म्हणलं तर चारशे बहात्तर ते चारशे चौऱ्याहत्तरच्या विद्यार्थ्यांचे चान्सेस आहेत. आलं लक्षात? यानंतर एन टी थ्री चारशे अठ्याहत्तर पहिल्या राऊंडचा कट ऑफ आला आहे, तर सेकंड राऊंडला चारशे चौऱ्याहत्तर एवढा कट ऑफ येऊ शकतो, तर चारशे बहात्तर ते चारशे चौऱ्याहत्तर त्याच्यापेक्षा देखील कट ऑफ खाली राहू शकतो. आलं लक्षात? तर वेट करा. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे अठ्याहत्तर सेम आहे.
या ठिकाणी चारशे चौऱ्याहत्तर एवढा कट ऑफ येऊ शकतो सेकंड राऊंडला आणि चारशे एकोणसत्तर ते चारशे चौऱ्याहत्तर हा शेवटचा कट ऑफ राहू शकतो आपला शेवटी शेवटी. ओके, यानंतर एसईबीसी चारशे चौऱ्याहत्तर हा कट ऑफ आला होता पहिल्या राऊंडला, तर सेकंड राऊंडला चारशे बहात्तर एक्सपेक्टेड कट ऑफ राहू शकतो आणि यापेक्षा जरी कट ऑफ खाली राहिला तर चारशे एकोणसत्तर एकोणसत्तर ते चारशे बहात्तरच्या आत एवढा कट ऑफ राहू शकतो. ईडब्ल्यू एस ला या ठिकाणी सीट नाहीये तर ओपनचीच तुम्हाला पकडली जाईल, ओपनचाच कट ऑफ तुम्हाला पकडला जाईल. लक्षात आपण काय पाहिलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेटसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल सेकंड राऊंडचा आपण तो पाहिलेला आहे. पहिल्या राऊंडचा देखील कट ऑफ पाहिलेला आहे आणि दोन पद्धतीने आपण कट ऑफ पाहिलेला आहे. तर एक साधारणतः नव्याण्णव टक्के पहिल्या जो आपला राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ आहे फर्स्ट सांगितलेला मी हा तोच तुमचा कट ऑफ राहील. इकडच्या डिफरन्स मध्ये सांगितलेला आहे बिटवीन मध्ये, लाईक समजा चारशे सत्तर ते चारशे चौऱ्याहत्तर मध्ये ते चान्सेस आहेत तुमचे, ते चान्सेस आहेत, not a confirmation. हे आपण एक्सपेक्टेड कट ऑफ शेअर केलेला आहे. आलं लक्षात. यानंतर पुढचं पहा, एक नोट आहे, कट ऑफ डाऊन प्रायव्हेट शंभर टक्के, प्रायव्हेटचा शंभर टक्के कट ऑफ डाऊन होणार आहे. रिझन काय आहे, फर्स्ट काय होणार, फीसचा इश्यू आहे, काय विद्यार्थ्यांना फीस परवडणार नाहीये प्रायव्हेटच्या विद्यार्थ्यांना. यानंतर सेकंड, काही विद्यार्थ्यांना फक्त आणि फक्त गव्हर्नमेंटचं कॉलेज पाहिजे असते, त्याच्यामुळे ते विद्यार्थी सीट घेणार नाहीत गव्हर्नमेंट प्रायव्हेटची. आणि थर्ड, काही विद्यार्थ्यांना कॉलेज आवडलेलं नसतं, त्यामुळे ते जे कॉलेज पाहिजे त्या विद्यार्थ्यांना तेच पाहिजे असते, त्याच्यामुळे हे विद्यार्थी जर कॉलेज भेटला असेल तर फ्री एक्झिट घेतील किंवा सीट सोडून देतील आणि सेकंड राऊंडला फक्त आणि फक्त गव्हर्नमेंट ऑप्शन टाकतील. त्यामुळे प्रायव्हेटसाठी तर तुमचे चान्सेस आहेत गाईज, प्रायव्हेटसाठी डेफिनेटली शंभर टक्के तुमचे चान्सेस आहेत. ओके, यानंतर शेवटचं पहा, शेवटचं शेवटचा टॉपिक काय आहे गाईज, नऊशे त्र्याऐंशी असे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यामध्ये पण सीट भेटलेली आहे आणि स्टेट कोट्यामध्ये पण सीट भेटलेली आहे. यापैकी लक्षात यामधले so student depending choice college, आता विद्यार्थ्यांच्या मनावर आहे त्यांना ऑल इंडियाची सीट घ्यायची आहे का स्टेटची. ऑल इंडियाची घेतली तर शंभर टक्के तुम्हाला चान्सेस आहेत लागण्याचे, शंभर टक्के. लक्षात, नाही घेतली तर मग ऍव्हरेज मध्ये आपला हा जो कट ऑफ आहे हा राहील, हा जो कट ऑफ आहे हा राहील आपला. लक्षात. यानंतर पुढचं पहा, मे बी चारशे विद्यार्थी, आता माझ्या मते म्हणजे एक्सपेक्टेड एक्सपेक्टेड चारशे विद्यार्थी ऑल इंडियाची सीट घेतील, चारशे विद्यार्थी ऑल इंडियाची सीट घेतील, म्हणजेच बिटवीन मधला कट ऑफ आपला जास्त प्रमाणात राहणार नाहीये. बिटवीन मधला मी तुम्हाला बिटवीन मधला कोणता सांगितलेला आहे, चारशे नव्याण्णव ते पाचशे पाच, चारशे पंचवीस ते चारशे अठ्ठावीस, चारशे सत्तर ते चारशे चौऱ्याहत्तर, चारशे तेरा ते चारशे सोळा, हा बिटवीन मधला कट ऑफ राहणार नाही. सिंगल जो कट ऑफ आहे तोच राहील, म्हणजे पाचशे पाच, चारशे अठ्ठावीस, तीनशे चौतीस, चारशे चौऱ्याहत्तर, चारशे सोळा, तीनशे बावीस हा एक्सपेक्टेड कट ऑफ राहील. लक्षात. यानंतर पुढचं पहा, नोट आहे, एमबीबीएस प्रायव्हेटचा कट ऑफ डाऊन राहणार शंभर टक्के. तो देखील रिझन काय आहे ते देखील सांगतो तुम्हाला. फर्स्ट, न्यू कॉलेज ऍड होणार हे सर्वांना माहित आहे. नवीन कॉलेजने तुम्हाला वाटतं दोन ते तीन मार्काचा फरक पडेल, पण guys V J N T one N T two च्या विद्यार्थ्यांना चान्सेस कमी राहतील बरं का. या विद्यार्थ्यांना रिझन काय आहे, सीट्स नाही आहेत प्रायव्हेटमध्ये. तुम या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना जास्त रिझर्वेशन नाहीये प्रायव्हेटमध्ये देखील, आलं लक्षात. आणि यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट, काही विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी तिसऱ्या राऊंड पर्यंत वेट करणार नाहीयेत, कारण की अदर स्टेटची काउन्सिलिंग ही सुरू झालेली आहे. कर्नाटका, तेलंगणा, केरळ, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, आणि त्यांना जर कॉलेज भेटलं त्यांना जर कॉलेज भेटलं तर त्यांना घ्यावंच लागेल. आणि आपला तिसरा राऊंड साधारणतः पुढच्या महिन्याच्या एंडिंगला सुरू होईल आणि अदर स्टेटचे ऍडमिशन एक साधारणतः पंधरा दिवसात संपूर्ण होतील आणि विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडला कॉलेज भेटेल. आणि विद्यार्थी जर तिकडे गेले, अदर स्टेटला जर जॉईन केले तर अजून जे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये वेट करतात त्या विद्यार्थ्यांचे चान्सेस आहेत शंभर टक्के लागण्याचे. आलं लक्षात. आता मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल, काही स्कोर सांगेल तुम्हाला, त्या स्कोरच्या विद्यार्थ्यांना वेट करायचंय का नाही, अदर स्टेटला ते सीट घेतील, घेतली तर महाराष्ट्रामध्ये तुमचे चान्सेस किती वाढतील, पुढच्या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करेल तुम्हाला. एमबीबीएस गव्हर्नमेंट असेल, प्रायव्हेट असेल, कोणत्या विद्यार्थ्यांना शेवटपर्यंत वेट करायचा आहे तिसरा राऊंड किंवा स्टे वॅकन्सी राऊंड वन पर्यंत, कारण की गव्हर्नमेंटच्या सीट एक साधारणतः तीन राऊंड पर्यंत सर्व फुल होतात आणि प्रायव्हेटच्या सीट चौथ्या राऊंड पर्यंत सर्व फुल होतात. आणि नवीन कॉलेज जर आले तर चान्सेस आहेत तुमचे. मी लास्ट व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला सांगितलेलं आहे नवीन कॉलेजचे अपडेट. ओके, या व्यतिरिक्त तुम्हाला काही क्युरी वगैरे असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्याशी डिस्कस करू शकता. इन केस कॉल उचलण्यात येत नसेल तर मेसेज करा, मेसेज पाहून मी तुम्हाला लगेच कॉल करेल. आलं लक्षात. आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये तुमची कॅटेगरी टाका, कॅटेगरी एस एम एल टाका, तुमचा स्कोअर टाका, ऑल इंडिया रँक टाका आणि तुमची एस एम एल टाका आणि तुम्हाला कोणता कोर्स करायचा आहे हे टाका, तुम्हाला आन्सर केलं जाईल. ओके, आणि बी एम एस बी एच एम एसच्या विद्यार्थ्यांना सांगतो मी, जर तुम्ही आणखीन काउन्सिलिंग जॉईन केली नसेल तर आपल्या काउन्सिलिंगचे ऍडमिशन अजूनही सुरू आहे, तर लवकरात लवकर आपली काउन्सिलिंग जॉईन करा. मी स्वतः तुम्हाला पर्सनली गाईड करेल आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल की बी एम एस बी एच एम एस साठी एक्सपेक्टेड कट ऑफ पहिल्या राऊंडचा काय राहील, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल आपल्याला थांबायचंय का नाही. बी एम एस बी एच एम एस ची काउन्सिलिंग साधारणतः नोव्हेंबर डिसेंबरच्या एंडला संपते, त्यामुळे काउन्सिलिंग जॉईन करा, तुम्हाला बेनिफिट भेटेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.